नमस्कार, VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूजमध्ये मी प्रतिनिधी गणेश आहिरे आपले स्वागत आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष पूर्ण झाली तरीही काही खेडेगावांमध्ये सामाजिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या सुविधा अद्याप उपलब्ध नाहीत. हिंगोली जिल्ह्यातील मौजे दिग्रस कऱ्हाळे हे गाव याचे जिवंत उदाहरण आहे. या गावात आजही बौद्ध समाजाला स्वतःची स्मशानभूमी नाही. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्यास बौद्ध समाजाच्या त्या व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. या गावात हिंगोली तालुका असो किंवा जिल्हा, अनेक जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य व इतर मोठे कार्यकर्ते निर्माण झालेले आहेत. तथापि या समाजाच्या अत्यंत आवश्यक सुविधांकडे सरकारचे लक्ष जात नाही. दिग्रस कऱ्हाळे हे गाव राज्यातल्या शैक्षणिकदृष्ट्या प्रगत गावांमध्ये गणले जाते. येथे प्राथमिक शाळेला राज्यस्तरीय मान मिळालेला आहे आणि गाव समृद्ध असून सर्व सुखसुविधांनी युक्त आहे. मात्र या प्रतिष्ठित गावात आजही बौद्ध समाजाला पावसात आपल्या परिजनांचे अंत्यसंस्कार करण्यासाठी जागा नाही. गावातील बौद्ध समाजासाठी नियोजित स्मशानभूमीच्या शेजारी महादेवाचे मंदिर असून हिंगोली विधानसभेचे विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे या मंदिरासाठी 2 कोटींचा निधी उपलब्ध करून देऊ शकतात, परंतु बौद्ध समाजासाठी स्मशानभूमी निर्माण करण्यासाठी आवश्यक निधी सरकारकडून उपलब्ध होत नाही. दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी गावातील वयोवृद्ध आजोबा नागोराव गंगाराम कुरे यांचे निधन झाले असता सकाळपासून जोरदार पावसामुळे त्यांच्या अंत्यविधीत अनेक अडचणी आल्या. अनेक वर्ष ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांना अर्ज करून विनंती करूनही बौद्ध समाजाच्या या अत्यावश्यक समस्यांकडे सरकारने लक्ष दिलेले नाही. बौद्ध समाजातील नागरिकांनी असा सवाल उपस्थित केला आहे की स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 8 दशकानंतरही त्यांच्या अत्यंत महत्त्वाच्या सामाजिक सुविधाकडे दुर्लक्ष केल्याने जातीवादाची छाया आजही दिसून येते. तालुक्यातील, जिल्ह्यातील जातीवादामुळे एका विशिष्ट घटकाला जीवनातील मूलभूत सुविधा मिळत नाही आणि या समस्येवर योग्य तो तोडगा कधी लागू होईल हे अद्याप.